नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात असणाऱ्या जवाहरनगर परिसरातील माळसाळ गल्ली येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गुटखा साठ्यावर कारवाई करत वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अक्षय गणपती तावरे, वय वर्ष एकोणतीस, राहणार माळस गल्ली याला ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शासनाने गुन्हा गुट गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी व तंबाखूजन्य पदार्थांवर घातलेल्या बंदीनंतरही शहरात अनेक ठिकाणी त्यांचा साठा करून विक्री करण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्याचबरोबर मावा विक्रीत देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दरम्यान मासाळ गल्ली येथे तंबाखूजन्य पदार्थांचा मोठा साठा असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यानुसार पथकाने तावर तावरे याच्या घरावर छापा टाकून विविध कंपन्यांचा गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी असा एकूण वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर या प्रकरणी अक्षय गणपती तावरे, वय वर्ष एकोणतीस, राहणार माळस गल्ली याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. या छाप्यानंतर शहरातील गुटखा व मावा विक्रेत्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांकडून अशा बेकायदेशीर साठ्यावर आणखी कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे सूचित करण्यात आले आहे. पोलिसांनी तंबाखूजन्य पदार्थांची विक्री थांबवण्यासाठी नागरिकांनाही सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sanjay Kumbhar, Vishal Chougale, Sagar Mane, Satish Suryavanshi यांनी केली.